मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या आणि सिंधुदुर्ग जिल्हा स्थापना दिनाच्या मनापासून भरभरून शुभेच्छा. महाराष्ट्र दिन. 107 हुतात्म्यांच्या रक्ताच्या अभिषेकाने मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली, तो हा शौर्य दिन. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीपासून ते जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंत संतांची मांदियाळी, ज्यांनी हे विश्वची माझे घर ही कल्पना जगाला दिली. त्या पुढील काळात यौवनी अत्याचाराने गलितगात्र झालेल्या महाराष्ट्राला आई भवानीच्या कृपेनं सत्वाची आणि स्वतःची जाणीव करून देणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज. मागच्या 2 शतकात समाजसेवा, समाज Prabodhan आणि स्वातंत्र्याकरिता आपल्या सर्वस्वाचे हवन करणारे लोकमान्य टिळक, राजर्षी शाहू महाराज, संत गाडगेबाबा, संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, त्याचबरोबर भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर, आगरकर, चाफेकर बंधू, आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, ते अगदी अलीकडच्या काळातील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्राच्या या सर्व नररत्नांनी उत्तरोत्तर महाराष्ट्राचे नाव जगाच्या नकाशावर उंचावर नेऊन ठेवले आहे. जगाच्या नकाशावर विशेष करून माझ्या देशवासियांच्या मनामध्ये माझा महाराष्ट्र ओळखला जातो तो सुसंस्कृत, सालंकृत, पुरोगामी आणि आधुनिक प्रबोधनकारी राज्य म्हणून. मात्र मागच्या 2.5 वर्षांपासून महाराष्ट्राची ही सुवर्ण ओळख पुसण्याच्या दिशेने पुरेपूर प्रयत्न दिल्लीतले नतद्रष्ट इथल्या बाटग्या नेत्यांच्या मदतीने करीत आहेत. महाराष्ट्रात येऊ घातलेले आणि असलेले 16 मोठे उद्योगधंदे यांनी गुजरातला नेले. परिणामी महाराष्ट्रातील तरुण तरुणींच्या नोकरीच्या प्रश्नाने गंभीर स्वरूप धारण केले आहे. महाराष्ट्राचे सुजाण तडफदार व्यक्तिमत्व म्हणून आपण सर्वजण माजी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहत होतो, परंतु सत्ता हातातून गेल्यानंतर त्यांची झालेली चिडचिड, नैराश्यता आपल्याला दिसू लागली. वैफल्यग्रस्त झालेल्या फडणवीसांची विखारी आणि विषारी अशी काळी बाजू तुमच्या आमच्या समोर आली. जागोजागी दिसणाऱ्या सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना वेठीस धरून त्यांनी पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी ज्या हीन पातळीचे राजकारण केले त्यातून त्यांनी स्वतःचे अधपतन तर केलेच, पण महाराष्ट्राची प्रतिष्ठा देखील पुरेपूर धुळीस मिळवली. आकंठ भ्रष्टाचाराने बरबटलेल्या अलीबाबा आणि 40 चोरांना हाताशी धरून नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या मदतीने फडणवीसांनी शिवसेना उभी आडवी फोडली. शिवसेनेवर पर्यायाने महाराष्ट्रावर केंद्राने केलेला हा राजकीय पूर्वनियोजित अणुबॉम्ब अटॅकच होता.
आजही केंद्रीय यंत्रणांना हाताशी धरून महाराष्ट्राचे दमन सुरूच आहे. मुंबई महाराष्ट्राची आर्थिक पिछेहाट केली जात आहे. अपुऱ्या रोजगारीमुळे तरुण पिढी व्यसनाधीन आणि वैफल्यग्रस्त झाली आहे. रोजगाराच्या नावावर देशात देशी विदेशी ऑनलाईन गेमचे पेव फुटले आहे. रम्मी ॲप आणि त्यासारख्या अन्य ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तरुणांनाच नव्हे तर संपूर्ण समाजाला व्यसनाधीन आणि कर्जबाजारी करण्याचे काम हे केंद्र शासन करीत आहे. आता मात्र या निराशाजन्य परिस्थितीमध्ये आपल्याकडे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महाराष्ट्राला तिचे तेज पुनःप्राप्त करून देण्यासाठी आशा घेऊन आली आहे. जुल्म के साये में लफ्ज खोलेगा कौन, जुल्म के साये में लफ्ज खोलेगा कौन, हम भी चुप रहे तो फिर बोलेगा कौन, असं म्हणत माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष फोडणाऱ्या, पक्ष चोरणाऱ्या, पक्ष भाड्याने देणाऱ्या आणि आता तर संविधानही बदलू पाहणाऱ्यांवर सातत्याने प्रहार करीत जनतेला आजच्या परिस्थितीची, वास्तवाच्या दाहकतेची जाणीव करून द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांचे करावे तेवढे कौतुक थोडेच आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या रूपाने शांत, संयमी आणि कणखर असे नेतृत्व काळाच्या प्रवाहात नियतीने आशेचा सूर्य म्हणून आपल्यासमोर आणले आहे. महाराष्ट्राची सध्याची बिकट परिस्थिती शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचवावी लागेल. ही निवडणूक मतदाराची स्वतःची निवडणूक आहे हे त्याला समजावून त्याला मतदानासाठी जागे करावे लागेल, तरच आपल्याला महाराष्ट्राची गेलेली पत परत मिळवता येईल. मित्रांनो, पटतंय ना? माझे हे विचार तुम्हाला नक्कीच पटतील. कदाचित काहींना पटणार नाहीत, पण केंद्र सरकार सातत्याने महाराष्ट्र राज्याला देत असलेली सापत्नक वागणूक ही तर आपल्याला दिसते. पद्धतशीरपणे मुंबईसह महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या मागे ढकलले जाते तेही कळतंय. शेतकऱ्यांचा प्रत्येक पातळीवर केला जाणारा अपमान तोही आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसतोय. त्यामुळे जागे तर व्हावेच लागेल, आता नाही तर कधीच नाही. माझ्या 27 मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उद्धव साहेबांनी दिलेले खणखणीत नाणे युवा, दमदार, कडवट, निष्ठावंत नेतृत्व श्री अमोल कीर्तीकर यांना विक्रमी मताधिक्यानं खासदार बनवून संसदेत पाठवण्यासाठी इथली जनता, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि आम्ही तमाम शिवसैनिक सज्ज झालो आहोत. माझा हा प्रयत्न तुम्हाला पटला असेल, तुमच्या हृदयात शिरला असेल आणि तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर ही विचारांची वावटळ प्रत्येकापर्यंत पोहोचवा, तिला अधिकाधिक शेअर करा. या वावटळीचे वादळात रूपांतर होऊ दे आणि महाराष्ट्राला त्रास देणारे हे नतद्रष्ट पाल्यापाचोळ्यासारखे या वादळात उडून जाऊ देत.
तूर्तास थांबतो. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या भेटीस येईनच. पण जाता जाता पुन्हा एकदा, रोजगार गेले, धंदे गेले, आली गरिबा हाती वाटी. रोजगार गेले, धंदे गेले, आली गरिबा हाती वाटी. आता तरी उठा मशाल घेऊनी लढूया देशाच्या प्रगतीसाठी. आता तरी उठा मशाल घेऊनी लढूया देशाच्या प्रगतीसाठी. धन्यवाद.